नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आता तुम्ही म्हणाल मळलेली कणिक आणि शेंगदाण्याचं काय असेल, आता ते तुम्हाला पुढे कळेलच, पण व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला ना आपण कणिक मळून घेऊयात. त्याच्यासाठी दोन कप इतकं गव्हाचं पीठ घेणार आहे. पण घेतलेलं गव्हाचं पीठ हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे बरं का. कधी कधी ह्याच्यामध्ये ना अख्खा गव्हाचा कण तसाच राहतो, त्याच्यामुळे आपण चाळून घेणार आहोत. ह्याचं कारणसुद्धा तुम्हाला पुढे सांगते बरं का. आता बघा, दोन्ही कप घेतलेलं गव्हाचं पीठ छान प्रकारे चाळून घेतलं. आता बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला इथं छोटे गव्हाचे कण दिसतच असतील. आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपण चवीनुसार मीठ, साधारण अर्धा चमच इतकं मीठ आपल्याला पिठामध्ये मिसळून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण कणिक मळून घेणार आहोत. तुम्हाला जर असं वाडग्यामध्ये पीठ मळता येत नसेल तर मोठी परात घेतलात ना पीठ मळण्यासाठी तरीसुद्धा चालेल. आता हे पीठ ना आपल्याला जास्त घट्ट आणि जास्त सैलसर मळायचं नाही. तुम्हाला सुरुवातीलाच मी सांगते आज आपण नेमकी कुठली रेसिपी करणार आहे, म्हणजे तुम्हाला तसा अंदाज लागेल, म्हणजे नेमकं कसं पीठ मळायचं ना ते तुम्हाला समजेल. आज आपण करत आहोत शेंगदाण्याची गुळपोळी. मग त्याच्यासाठी ना पीठ कसं मळायला असावं, तर पीठ हे जरा हलकंसं नरम मळायचं आहे बरं का. जसं आपण पुरणपोळी करण्यासाठी पीठ जितकं पातळ मळतो तसं तितकं पातळ मळायचं नाही, जरा घट्टच ठेवायचं. पण कुठलीही पोळी करत असताना किंवा पराठा करत असताना पीठ छान मर्दून मर्दून मळायचं, म्हणजे आपली होणारी पोळी ना अजिबात फुटत नाही. पाण्याचा हात घेऊन छान असं मळून घेतलेलं आहे. पुन्हा ना वरून थोडंसं तूप घालून पीठ छान चिकन होईपर्यंत मळून घेतलं. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण दहा मिनटं हे पीठ भिजत ठेवूयात. तोपर्यंत आपण ह्याच्यासाठी सारण करून घेऊयात. आज आपण शेंगदाण्याची पोळी करत असल्यामुळे आपल्याला हवे शेंगदाणे. तर सुरुवातीला एक कप भरून इतकं शेंगदाणे घेतलेत आणि नंतर आणखीन एक कप म्हणजे एकूण दोन कप इतकं शेंगदाणे घेतलेले आहे. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर चारशे ग्रॅम इतकं हे शेंगदाणे घेतलेले आहे. आता ना आपल्याला हे शेंगदाणे छान प्रकारे नीट करून घ्यायचे आहेत, म्हणजेच की निवडून घ्यायचे आहेत. बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, ह्याच्यामध्ये खडा असतो, डिकटो ना तो सेम टू सेम शेंगदाण्यासारखा दिसणारा असतो, त्याच्यामुळे समजून येत नाही हा दगड आहे की शेंगदाणा आहे. मग तो जर एखादा दगड ह्या शेंगदाण्यामध्ये गेला तर अख्ख्या पोळीची वाट लागेल, दाताखाली खरखर नुसतं येईल. त्याच्यामुळे शेंगदाणे चांगले निवडून घ्यायचे. नंतर बघा, हे जरा सालट निघालेले किंवा जर असे असे नरम झालेले शेंगदाणे दिसतात ना, ते काढून टाकायचे, म्हणजे ना ते खवंट असतात. आपली होणारी पोळी ही खवंट बनेल, चवदार बनणार नाही, म्हणजे म्हणून छान प्रकारे शेंगदाणे नीट करून घेतले. दोन कप शेंगदाणे घेतले, त्याच्यासाठी पाव कप इतके तीळ घेतलेले आहेत. आता सर्व हे आपण भाजून घेणार आहोत ना, त्याच्यासाठी गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती कढई अगोदरच गरम व्हायला ठेवली होती. आता आपण निवडलेले जे शेंगदाणे आहेत ना ते घालून छान प्रकारे भाजणार आहोत. शेंगदाणे भाजत असताना जरासुद्धा गॅस वाढवायचा नाही, बारीकच ठेवायचा आणि छान खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे. जितके बारीक गॅसवरती शेंगदाणे भाजू ना तितके छान चविष्ट लागतात बरं का. म्हणजे बघा, इतर वेळेस आपण फास्ट गॅसवरती शेंगदाणे भाजले ना तर त्याच्यावरची सालंसुद्धा निघत नाहीत आणि शेंग शेंगदाणे आतमधून नरम असतात, कुरकुरीत म्हणजे कडक आपण खाल्ल्यानंतर लागतो बघा तसा लागत नाही. त्याच्यामुळे बारीक गॅस करून असे सालं निघूसपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे.
आता शेंगदाणे भाजून झाले, खाली एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपल्याला घालायचे तीळ. तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तीळ छान तडतड उरडूसपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, मगच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तीळ पण भाजल्यामुळे ना त्याची चव आणखीन वाढते. बघा, आपली कढई तापली होती ना, त्याच्यामुळे इथं तीळ भाजायला वेळ लागत नाही. लगेच इथं आपले तीळ भाजले गेलेत आणि छान तडतड उडायला लागलेत. आता आपण भाजलेले शेंगदाणे होते ना, त्याच्यावरतीच मी काढत आहे. तुम्हाला हवं तर वेगळं काढलात तरीसुद्धा चालेल. आता हे पसरून घेऊयात, म्हणजे ना छान प्रकारे लवकर थंड होईल. शेंगदाणे आणि तीळ फॅनखाली ठेवले होते, त्याच्यामुळे लवकर थंड झालेत. बरेच जण ह्या शेंगदाण्याची वरती सालं काढतात, पण सालं इथं मी काढणार नाहीत, कारण ह्या सालामध्येच पोषक घटक असतात, त्याच्यामुळे सालं काढावं असं काहीच नाही. तुम्हाला जर आवडत नसेल सालं तर सालं ह्याच्यावरती अशा प्रकारे काढून हे शेंगदाणे पाकडून घेतलात ना तर सहजपणे ह्याच्यावरची सालं निघतात. आता आपल्याला काय करायचे आहेत, हे शेंगदाणे तीळ थोडे थोडे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. अर्धे शेंगदाणे घेतलेत, आता आपल्याला अर्ध ह्याच्यामध्ये घालायचं आहे गूळ. एक कप इतका गूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर अडीचशे ग्रॅम इतका गूळ घेतलेला आहे. त्याच्यातला अर्धाच गूळ वापरलेला आहे, अर्धा आपण नंतर वापरणार आहोत. आता शेंगदाणे आणि गूळ मिक्सरला छान बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटत असताना दूध किंवा पाण्याचा बिलकुल पण वापर करायचा नाही, जितकं तुम्हाला शक्य होतं तितकं बारीक करायचं आहे. आता इथं ना मी तीन स्टेपमध्ये थोडं थोडं मिक्सरच्या जारमध्ये घालून ना बारीक करून घेतलेलं आहे. आता आणखीन एकदा होईल आपलं ते बाजूला ठेवलं. राहिलेलं अर्धा कप जे गूळ होतं ते संपूर्ण इथं घातलेलं आहे आणि मिक्सरला पुन्हा छान प्रकारे हे फिरवून घेतलं. आता इथं जो गूळ घेतलेला मी आहे ना तो सुरीने पातळ पातळ असा चिरून घेतलेला आहे. तुम्ही अगदी खिसून घेऊ शकता, पण गूळ हा फोडून घ्यायचा नाही, नाहीतर काय होतं माहिती आहे का, गुळाचे मोठे मोठे खडे राहतात, मग पोळी करताना जर मध्येत आले तर पोळी आपली फुटण्याची शक्यता असते. म्हणून पुन्हा अर्धा कप इतका बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. एकूण दीड कप इतका गूळ घेतलेला आहे. ज्यावेळेस आपण थोडे थोडे शेंगदाणे वाटतो ना त्यावेळेसच थोडा थोडा गूळ घालून आपल्याला वाटून घ्यायचा आहे, म्हणजे शेंगदाण्यामध्ये छान प्रकारे एकजीव. एकूण गूळ आपण इथं तीनशे ग्रॅम इतका वापरलेला आहे, म्हणजे शेंगदाणे चारशे ग्रॅम आणि तीनशे ग्रॅम गूळ, म्हणजे तुम्हाला वजनी आणि वाटीचं प्रमाण समजलं असेल. आता सर्व छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता फ्लेवरसाठी ह्याच्यामध्ये वेलची आणि सुंठ याची पावडर केलेली होती ती घालून घेतली. कुठलाही गोडाचा पदार्थ करत असलो तरीसुद्धा त्याच्यामध्ये मीठ घालायचं किंवा कुठलाही पदार्थ वांजोटा करू नये अशी माझी आजी सांगायची, त्याच्यामुळे थोडंसं चुटकीभर मीठ घालून घेतलं आणि सर्व छान प्रकारे मिसळून घेतलं. आता गोडाचं प्रमाण चेक करण्यासाठी थोडंसं हातावरती सारण घेऊन चेक केलं. गोडाचं प्रमाण अगदी बरोबर आहे, जशी पाहिजे तशी गोड छान प्रकारे आपली पोळी तयार होते. सारण करत असताना ना जरासुद्धा कुठेच ओलसरपणा येऊ द्यायचं नाही, म्हणजे अगदी महिना ते दोन महिना हे सारण टिकतं. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण हे बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा आपण सारण करूसपर्यंत ना आपली कणिकसुद्धा छान प्रकारे भिजली गेलेली आहे आणि वरून शायनिंगवरूनच तुम्हाला समजत असेल पीठ किती छान प्रकारे भिजलं गेलेलं आहे. आता त्यातलाच एक गोळा घेतला, सुक्या गव्हाच्या पिठामध्ये भुरभुरून घेतला आणि एक पारी करून घेतली. जसं आपण पुरणपोळीला उंडा करतो ना अगदी तसाच करून घ्यायचा आहे बरं का.
आता आपण तयार केलेलं जे सारण होतं ना ते घालून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल सारणाच्या ह्या गोल गोल हुंडे जसे आपण पुरणपोळीला करतो तसा गोल हुंडा करून ह्याच्यामध्ये भरला तर चालायचा नाही का? तर बिलकुलसुद्धा चालायचा नाही. कारण जर ओलसर जर आपलं हे सारण असेल ना तर ते एका ठिकाणीच थांबतं, कडेपर्यंत पोळीमध्ये पसरत नाही. त्याच्यामुळे असं सुटं सुटंच आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. छान प्रकारे उंडा हा पॅक करून घेतला. समोरचं जे वरचं टोक असतं ते तिथंच दाबायचं, नाही तर तिथून आपला उंडा हा फुटला जातो. आता छान हातावरती गोल फिरवत ना एक पारी करायची, म्हणजे जे सारण आहे ना ते कडेपर्यंत पोहोचलं जातं. आता सुकं गव्हाचं पीठ भुरभुरून घेतलं आणि छान प्रकारे आपण लाटून घेणार आहोत. बरेच जण पोळी ही छान सरसर लाटायला येते म्हणून ना तांदळाचं पीठ लावून लाटतात. असं केल्यामुळे बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, पोळीचं जे वरचं आवरण आहे ना ते कडक होतं, त्याच्यामुळे गव्हाचंच पीठ लावून ना पोळी लाटायची, म्हणजे पोळी कशी आपली मऊसूत होते. बरेच जण गव्हाचं पीठ मळत असताना त्याच्यामध्ये बेसनचं पीठसुद्धा घालतात, पोळी खमंग होते म्हणून. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. बघा सुकं गव्हाचं पीठ भुरभुरून ना छान प्रकारे पोळी लाटून घेतली. जास्त पातळ लाटायला जायचं नाही, नाहीतर पोळी फुटली जाते. तयार पोळी छानपैकी तव्यावरती घालून घेतली. आता तूप लावून आपण शेकून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तेल लावून शेकून घेतला तर चालेल, पण बरेच जण बघा प्रवासामध्ये ही शेंगदाण्याची पोळी किंवा गूळ पोळी घेऊन जातात, पण प्रवासामध्ये जर न्यायची असेल तर तूप लावून घेऊन जाऊ नका, त्याचा वास येईल, किंवा जास्त तेलाच्या सुद्धा पोळ्या करू नका, कारण त्याला एक तेलकट वास येतो, मग पोळ्या आपल्या लवकर खराब होतात. त्याच्यामुळे तूप तर अजिबातच वापरायचं नाही, पण कमीत कमी तेलामध्ये ह्या पोळ्या भाजून घ्यायच्या. आता ह्या पोळ्या मी घरी खाण्यासाठी करत आहे, कारण आता सुरू आहे आखाड महिना. आखाड महिना म्हणजेच की आषाढ, त्याच्यामध्ये काहीतरी गोडाधोडाचं करतात बघा आमच्याकडे. तर ह्याच्या अगोदर ना मी कापण्यांचा व्हिडिओ तर अपलोड केलेलाच आहे, गव्हाच्या कापण्या. तर आज इथं शेंगदाण्याच्या पोळ्या केलेल्या आहेत, म्हणजे आखाड महिन्यात करतात ना म्हणून. तर चला म्हणलं शेंगदाण्याच्या पोळ्यासुद्धा मुलांसाठी करूयात आणि तुमच्यासाठी व्हिडिओसुद्धा शेअर करूया. आता बऱ्याच इथं मी पोळ्या तुम्हाला भाजताना दाखवल्या, अगदी टम्म फुगणाऱ्या झालेल्या आहेत आणि अगदी मऊसूत. बऱ्याच जणांच्या पोळ्या ह्या कडक वातट होतात, शिवाय टम्म फुगणाऱ्या होत नाही, शेंगदाण्याच्या असल्यामुळे त्या फुटल्या जातात. पोळ्या फुटू नये म्हणून तुम्हाला फक्त एकच टिप्स घ्यायचे आहे, ते म्हणजे कणिक छान मळलेली असावी. शिवाय जे आपण शेंगदाणे आणि गूळ बारीक करतो ना ते एकदम बारीक करायचं, जरासुद्धा पाणी न वापरता, म्हणजे छान प्रकारे पोळ्या आपल्या अशा फुलणाऱ्या खरपूस अशा भाजून घ्यायच्या. म्हणजे ही पोळी खायला चवीला लागते आणि जास्तीत जास्त दिवस टिकते अशी खरपूस भाजल्यामुळे. आता इथं काही मी पोळ्या करून घेतल्या आणि इथं आपलं हे उरलेलं सारण आहे बघा. आता तुम्ही ह्याच्यामध्ये तूप घालून ह्याच्या शेंगदाण्याचे लाडू वळू शकता, पण हे जे सारण आहे ते मी एका स्टीलच्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. आता बघा मुलांच्या स्कूल सुरू आहेत, मग मधल्या वेळेस मुलांना काहीतरी खायला हवं असतं. मग माझ्या तर मुलांना फार आवडते ती म्हणजे ही शेंगदाण्याची पोळी. त्यामुळे मी असं सारण करून ठेवते. जेव्हा केव्हा आपण चपातीसाठी पीठ मळलेलं तर असतं, हे सारण एका पोळीमध्ये भरून मस्त गरगरीत मुलांना नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी आपण पोळी करू शकतो. म्हणजे आयत्या वेळेस सारण असलं की आपल्याला पोळी करायला सुद्धा वेळ लागत नाही. इथं खाण्यासाठी मी तर थोड्या प्रमाणामध्ये केलेले आहेत. अगदी बघा कडेपर्यंत सारण गेलेल्या अशा आपल्या ह्या मऊसूत पोळ्या झाल्यात. अगदी घरामध्ये तुमच्या आजी आजोबा असतील ना ते सुद्धा ओटाने खातील इतक्या छान खरपूस शेंगदाण्याच्या गोड पोळ्या झालेल्या आहेत. पूर्वी ना एका गावाकडून दुसऱ्या गावाकडे जायचं झालं तर अशा ह्या शेंगदाण्याच्या पोळ्या करायच्या, म्हणजे अगदी आठ दिवस टिकायच्या. एकदम साध्या सोप्या पारंपरिक पद्धतीत अचूक प्रमाण सांगितलेलं आहे वजनी आणि कपाचं, म्हणजे तुमच्यासुद्धा अशा टम्म फुगणाऱ्या एकही पोळी न फुटणाऱ्या होणार. मग कशा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा नक्की करून पाहतील. आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.